मित्रांनो, योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न नेहमी येत असतो, एक मार्काला, खूप महत्वाचे मार्क आहेत. तर या प्रकारचा प्रश्न कसा सोडवायचा यावर आपण चर्चा करूयात. मार्च दोन हजार तेवीस ला आलेला एक प्रश्न आहे की खालील वाक्य योग्य विरामचिन्हे घालून पूर्ण लिहा, एक गुणांसाठी. बघा, मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. तर या ठिकाणी बघा, हे वाक्य कोणीतरी म्हटलं असेल, कुणाच्या तरी तोंडून आलेलं हे वाक्य आहे, त्यामुळे या वाक्याला आपण समजा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहूया. ओके, समजा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलं, मी एवढं सगळं सांगितलं, माणूस थांबणार आहे. बघा, तुम्ही नॉर्मली वाचा, मी एव-, बोलताना कसं बोलणार, मी एवढं सगळं सांगितलं, थोडासा पॉज आहे, थोडे थांबलात, मग थांबलात म्हणजे तिथं काय पाहिजे, स्वल्पविराम पाहिजे. कारण एवढं सगळं सांगितलं पण वाक्य पूर्ण झालेलं नाहीये तुमचं अजून. मी एवढं सगळं सांगितलं, पुढं त्या वाक्याला जोडून दुसरं एक वाक्य तयार होतंय, कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. मग इथं लिहायचं, मी एवढं सगळं सांगितलं, एवढं सगळं सांगितलं, सगळं सांगितलं, सांगितलं. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी देऊयात एक स्वल्पविराम, कारण मी तुम्हाला, कारण मी तुम्हाला, मी तुम्हाला, तुम्हाला खूप जवळून पाहिलंय, खूप जवळून पाहिलंय, जवळून पाहिलंय, पाहिलं, पाहिलंय. ओके, आणि पूर्णविराम, आणि पुन्हा हे दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे वाक्य बनवू शकतो, हे वाक्य लिहू शकतो. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि दुसरी एक लक्षात घ्या, कधी कधी प्रश्न जर असेल तर प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह नाहीये इथं, हा प्रश्न विचारला नाहीये, त्याच्यामुळे इथं आपण पूर्णविराम दिला. जर प्रश्न विचारला असेल तर तिथं प्रश्नचिन्ह देणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.